महाविद्यालय पंढरपूर आणि सिद्धेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथं किल्ल्यांचं प्रदर्शन, पोस्टर प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सिद्धेवाडीचे प्रथम नागरिक रोहिणी जाधव, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर यांचं मी स्वागत करतो. या प्रदर्शनाचा एकच उद्देश आहे की शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यांच्या साह्याने स्वराज्याची निर्मिती केली. आपण एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामाटाने साजरी करतो, पण शिवाजी महाराजांनी कोणत्या परिस्थितीमध्ये स्वराज्याची निर्मिती केली, ही निर्मिती करत असताना गड किल्ले जे आहे, गड किल्ल्यांना अतिशय महत्त्व दिलेलं होतं. किल्ल्यातील एक व्यक्ती शंभर योद्ध्याशी लढू शकते, हे किल्ल्यांचं महत्त्व आहे. हे जाणूनच शिवाजी महाराजांनी अनेक किल्ल्यांची निर्मिती केली. पण हे किल्ल्यांची निर्मिती करत असताना शिवाजी महाराजांनी तीन प्रकारच्या किल्ल्यांची निर्मिती केलेली आहे. पहिला आहे डोंगरी किल्ले, म्हणजे अवघड ठिकाणी डोंगर असेल आणि अवघड असेल पण तिथं राहण्यासारखी योग्य जागा असेल अशा जागी शिवाजी महाराजांनी गड किल्ले निर्माण केलेले होते. ते डोंगरी किल्ले किंवा त्याला पर्वती किल्ले असं म्हटलं जातं. त्यातलं उदाहरण द्यायचं तर राज रायगड किल्ला आहे, राजगड किल्ला आहे, पन्हाळा किल्ला आहे, कोंढाणा किल्ला आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांनी भुईकोट किल्ले सुद्धा बांधलेले.
मागणं पोस्टर पोस्टर मागणं.
भुईकोट किल्लेमध्ये जमिनीवर, आता ते तुम्हाला जसे अकोल्याचा किल्ला असेल, सोलापूरचा किल्ला असेल, परांडाचा किल्ला असेल, नळदुर्ग किल्ला असेल, हे सर्व किल्ले, त्या सर्व सत्ता ज्या आहेत त्या सर्व सत्ता समुद्रावर वर्चस्व असणारी सत्ता आहेत किंवा परकीय सत्ताधीश आहेत, त्यांच्यावर वर्चस्व निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी जलदुर्ग म्हणजे त्या ठिकाणी सागर समुद्र किनारे जे आहेत त्या समुद्र किनाऱ्यावर किल्ले बांधलेले आपल्या दिसून येतात. त्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला आहे, विजयदुर्ग किल्ला आहे, अशा प्रकारचे अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी बांधलेले होते. म्हणजे शिवाजी महाराजांनी हे अनेक तीन प्रकारचे किल्ले जे आहेत ते किल्ले बांधलेले होते. आणि शिवाजी महाराजांकडे जवळजवळ तीनशे एकसष्ट किल्ले असलेले आपल्याला सांगता येतात. किल्ल्यांविषयी बरीचशी माहिती आपल्याला देता येते, पण तुम्ही या किल्ल्यांची माहिती घ्यावी. तुम्हाला त्या ठिकाणी किल्ला कोणता आहे, कशा प्रकारचा किल्ला आहे, तो कुठल्या ठिकाणी आहे, कुठल्या जिल्ह्यात आहे हे तुम्हाला पाहता यावं, जवळून त्या ठिकाणी निरीक्षण करता यावं, यासाठी किल्ल्यांचे पोस्टर प्रदर्शन जे आहे इथं आयोजित केलेलं आहे. ते तुम्ही सर्वांनी त्यानंतर काही वेळेनंतर तुम्हाला किल्ले पाहण्यासाठी त्या ठिकाणी किल्ल्यांचं प्रदर्शन जे आहे ते किल्ल्यांचं प्रदर्शन पाहण्यासाठी तुम्हाला संधी दिली जाईल. तुम्ही ती नोंद करून घ्यायची आहे, कुठला किल्ला कुठल्या प्रकारचा आहे, कुठं आहे किल्ला, याची तुम्ही नोंद घ्यायची. तुम्हाला बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्याची माहिती नसते की किल्ला कोणत्या प्रकारचा आहे, कुठं आहे, कसा आहे. शिवाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य जे आहे किल्ल्यामध्ये, संपूर्ण जगामधला एकमेव राजा आहे, संपूर्ण जगामधला एकमेव राजा आहे की राजाचा जन्म हा किल्ल्यामध्ये झालेला आहे आणि मृत्यू सुद्धा किल्ल्यावर झालेला आहे. असा जगातला एकमेव राजा आहे.
ऐतिहासिक गड किल्ल्यांचे पोस्टर प्रदर्शनानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. तर गड किल्ल्यांचं, ऐतिहासिक गड किल्ल्यांचं संवर्धन करणं आज काळाची गरज ठरलेली आहे. तर आपल्याला आपल्या पूर्व आपल्या पूर्वजांनी जे गड किल्ले बांधलेले आहेत यातून आपल्याला काय कळतं, तर आपण त्यांचे आठवण म्हणून, त्यांचा इतिहास म्हणून आपण ह्या गड किल्ल्यांकडे पाहतो. तर पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या प्रकारे किल्ले बांधले, ज्या ठिकाणी किल्ले बांधले त्यानुसार काही किल्ल्यांचे, गड किल्ल्यांचे प्रकार पडतात. यामध्ये गिरिदुर्ग असो, तसेच वनदुर्ग, भूमिदुर्ग आणि जलदुर्ग असे किल्ले शिवाजी महाराजांनी बांधले होते. तर हे किल्ले का बांधले, तर शत्रूपासून प्रजेचे संरक्षण व्हावं, प्रजा सुरक्षित राहावी म्हणून हे गड किल्ले बांधले गेले होते. शत्रूवर दूरवरून नजर ठेवता येईल. सहा महिने जरी शत्रूंनी गडाला विळखा घातला तरी देखील गडावरील सहा सहा महिने अन्नधान्याचा साठा संपत नसे, तसेच दारुगोळ्याचा साठाही गडावर केला जात असे. म्हणून हे किल्ले प्रजेसाठी अतिशय सुरक्षित होते. प्रजेची जर सुरक्षा करायची असेल तर गड किल्ले भक्कम असणे गरजेचे आहे. आता आपण काय करतो, तर एखादा राजकीय नेता असेल त्याच्या सतरंजा उचलण्यात व्यस्त असतो, पण असं न करता आपण गड किल्ल्यावरील जर केर कचरा उचलला तर आपण खरंच आपला स्वतःचा अभिमान स्वतःला वाटेल. मी काय म्हणते, तर कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज पंढरपूर यांनी जो गड किल्ल्यांचा, ऐतिहासिक गड किल्ल्यांचा जो छानसा कार्यक्रम आमच्या सिद्धेवाडी गावामध्ये राबवला, तर या विद्यार्थ्यांना आमच्या आमच्या प्राथमिक शाळेच्या आणि माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना त्याची चांगल्या प्रकारे माहिती झाली. त्यामुळे मी त्यांचे मनापासून
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं यामध्ये किल्ला हा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो. रामचंद्रपंत अमात्यने आज्ञापत्र नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे आणि या आज्ञापत्रामध्ये रामचंद्रपंत अमात्य म्हणतात, किल्ला हे राज्याचं एक सार आहे आणि त्याचबरोबर जे जमिनीवर बांधलेले किल्ले आहेत, भू जे भूदुर्ग आहेत त्याच्यापेक्षा जलदुर्ग अतिशय उत्तम आणि त्यापेक्षाही रामचंद्रपंत अमात्य म्हणतो या जलदुर्गापेक्षा गिरिदुर्ग अतिशय उत्तम, कारण जलदुर्ग असेल गिरिदुर्ग असेल यांना नैसर्गिक सीमा लाभलेल्या आहेत आणि किल्ला निर्मिती करत असताना किल्ल्यांचा जो उद्देश आहे स्वराज्य निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका या किल्ल्यांनी बजावलेली आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जे आदर्श आहे हे किल्ले आहेत आणि तोच किल्ला आपणा सर्वांना पाहण्यास उपलब्ध व्हावा याच उद्देशाने कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर आणि त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक प्राथमिक शाळा सिद्धेवाडी आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत आमचे जे सहकारी आहेत सारंग जाधव साहेब, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सौ रोहिणीताई या गावच्या सरपंच, विद्यमान सरपंच यांनाही मी धन्यवाद देतो आणि त्यांनी जे प्रदर्शन आयोजित करण्याची जी संधी आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो.
विद्यमाने एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी अर्थात महाविद्यालयाची सोसायटीशी असलेली सामाजिक बांधिलकी किंवा समाजासाठी एज्युकेशन फॅक्टर काय करतो याच उद्देशाने या ॲक्टिव्हिटीमध्ये आमच्या इतिहास विभागातील विभाग प्रमुख डॉक्टर एच एम लोंढे आणि डॉक्टर डी एम चौधरी यांनी पुढाकार घेऊन या गावामध्ये गड किल्ल्यांचं प्रदर्शन ठेवलं आणि विद्यार्थ्यांना, गावकऱ्यांना आणि इथल्या समाजातील सर्व स्तरातील लोकांना इतिहास विभाग कर्मवीर भाऊराव पाटील आणि या गड किल्ल्यांची माहिती व्हावी आणि समाजाशी असलेलं आमचं जे काही नातं आहे एज्युकेशन फॅक्टरचं ते दृढ व्हावं हाच उद्देश या ॲक्टिव्हिटीचा होता. आणि ती ॲक्टिव्हिटी या ठिकाणी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेली आहे.